नक्की नाव वाचा जानवरचं.
कोणता? थांब जरा इकडे.
इथं काढायची का चप्पल? आई, इथं काढायची का? एवढं घराला काय
राजू भाऊ नमस्कार, लाईक केलं धन्यवाद. मंदिरामध्ये आलेलो आहे राजू भाऊ. नवरदेव पाहिला का? नमस्कार सर्वांना. आई ताई साहेब कुठे चालले? मंदिरामध्ये आलोय. एक मिनिट, मी फक्त पुढचा फंड दाखवणार. नमस्कार सर्वांना युट्यूब फॅमिलीला. मंदिरामध्ये आलेलो, लाईक केलं धन्यवाद. होळीच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा. कटील दुर्गा परमेश्वरी म्हणून देवीचं मंदिर आहे, तिकडे आलेलो आहे. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय आपल्या युट्यूब फॅमिलीचं? चला, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. होळी रे होळी, पुरणाची पोळी. अनिल भाऊ मंदिरामध्ये आलेलो आहोत आम्ही. चल पुढे चल.
नमस्कार सर्वांना. नदीमध्ये मंदिर आहे, देवीचं मंदिर आहे, दुर्गा परमेश्वरी मातेचं मंदिर आहे. सीतमभाऊ म्हणतात हॅपी होळी, हॅपी होळी. दिसत असेल तुम्हाला. हा, नदीमध्ये मंदिर आहे. Okay bye. दर्शनासाठी चाललेलो आहोत आपण. दुर्गा परमेश्वरी मातेचं मंदिर आहे. काय चाललंय सर्वांचं? चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नवरंगमध्ये.
खाली लोक वैशाली लोक खाली.
उसमें नहीं है, उसमें नहीं है ना नवरंग.
नाही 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 नाही.
हा, ते बिल्डिंग आहे. मी यांच्या घरी होती सगळे मोदकमध्ये. माझ्या डोळे दोन्ही डोळ्याचे ऑपरेशन झाले. त्यांच्या घरी मी.
हे मंदिर कुठं आहे? कर्नाटकला आहे भाऊ, मँगलोरला,
हा, ते आता तीन तीन तारखेला हा दोन्ही डोळ्याचे ऑपरेशन झाले माझे.
कर्नाटकला आहे मंदिर. आता कोला तुमचाच होता का?
अगोदर ना, आता ते जे विद्याचे त्या बहिणीची मोठी बहिणीची मुलगी.
हा, त्यांचा. हा
तुम्ही गेला होता का?
हा
तुम्ही गेला होता?
नाही नाही,
तुमचे काम कसं झालं?
व्यवस्थित आहे. जायचंय आता गावी जायचंय पुढच्या
तू कामाला जाते का?
नाही, घरी
घरी?
पन्नास रुपये, पन्नास रुपये. आम्ही पाय धुतोय. नमस्कार सर्वांना.
डॅडू बाबेला गोवाची तिकीट काढायची.
घे ना पन्नास रुपये. Fifty fifty. Hindi Hindi. नमस्कार सर्वांना. काय चाललंय सर्वांचं? चला, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे मातेचं मंदिर आहे पहा, ही देवी आहे. खूप छान असं मंदिर आहे पहा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
छान करते तिने.
शाळेत जाते किती आहे ती? कुठे शाळेत जाते?
तुम्ही कुठं आहे राहायला? भाऊ आम्ही कर्नाटकला आहे, मँगलोरला. मँगलोरला असतो आम्ही. बाहेर पाय धुवायचे नळ आहे इकडं. सावकाश सावकाश. नमस्कार सर्वांना. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
व्यवस्थित करा.
काय चाललंय आपल्या युट्यूब फॅमिलीचं? कला कलाकृती पहा किती छान आहे.
हा इकडे.
नदीमध्ये मंदिर आहे, देवीचं मंदिर नदीमध्ये आहे. पाहू शकता तुम्ही, अतिशय सुंदर पद्धतीने हे बनवलेले. हे पहा, नदीमध्ये मंदिर आहे, ही नदी आहे. तुम्ही मराठी आहे का? हो हो, आम्ही मराठीच आहे. पुणे जिल्हा आहे आमचा, जुन्नर तालुका आहे. नदीमध्ये मंदिर आहे, अतिशय खूप चांगल्या पद्धतीने बनवलेले आहे.
तिकडनं जातो तिकडं पूर्ण असं म्हणजे नदीच्या मध्ये हे मंदिर आहे ना, पूर्ण इकडनं नदी आहे.
पूर्णतः नदीमध्ये मंदिर आहे. आता नदीला पाणी कमी आहे. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
या तिकडनं पण नदी
नमस्कार सर्वांना. पाहू शकता,
आहे ना असं.
तुम्ही दर्शन करून या, मग मी जातो. हा, किती तर दाखवायचं हे म्हणजे काय काय हो, नवीन आहे का काय? नमस्कार सर्वांना. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जा लवकर या. हे मागच्या वर्षी इथं ऍक्सिडेंट झाला होता, त्याचं त्यांनी देखावा बनवलेला आहे. तुम्ही जाऊन या रे. पाहू शकता खूप गर्दी आहे. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
खूप छान असं मंदिर आहे. Okay, bye. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय सर्वांचं? रोहन ताई दर्शन करायला गेलेली आहे तुमची. तुमची ताई दर्शन करायला गेलेली आहे मंदिरामध्ये. कटील दुर्गा परमेश्वरीचं मंदिर आहे मँगलोरला, कर्नाटकमध्ये. पाहू शकता. आपल्या महाराष्ट्रामध्ये जशी मंदिराची बांधण्याची जशी हे असते त्याच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने बनवलेले मंदिर आहे इकडं. लग्न आहे इथं, त्याच्यामुळे एवढी गर्दी झालेली आहे. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय सर्वांचं? स्क्रीन मध्ये पाहू शकता देवी मातेची आरती चालू आहे आतमध्ये. देवी मातेचं मंदिर आहे. खूप छान पद्धतीने मंदिर बनवलेलं आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर जाऊन व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, पाहू शकता इकडं सुंदर असा परिसर आहे. नदीमध्ये मंदिर आहे हे. पूर्णतः मंदिर हे नदीमध्ये आहे. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. खूपच छान असं वातावरण आहे मित्रांनो.
दुर्गा परमेश्वरी मातेचं मंदिर आहे. मंदिरामध्ये लग्न पण होतात ते. नमस्कार सर्वांना मित्रांनो, काय चाललंय सर्वांचं? झाला का चहा पाणी, दुपारचं जेवण? बाय सर्वांना, भेटूया पुन्हा.